नमस्कार मित्रांनो, 5 तारखेला वडकीचं मैदान होतं, हिंद केसरीचं वडकीचं मैदान. आणि मागच्या वर्षी तुम्ही बघितलं एक मानाचं मैदानामध्ये कुणी बाजी मारली होती आणि नक्कीच आता तीच बाजी मारण्यासाठी पुन्हा जोडी सज्ज झाली की काय. चला सुरुवात करूया एक 10 पैऱ्यांना. कोणकोणते असे 10 पैरे आहेत की ते एकमेकांसोबत पळू शकतात. एक नंबरचा पैरा हा बकासूरचा पैरा आहे. बकासूर आपल्याला छत्रपती संभाजीनगरकरांचा श्रीनाथ केसरीचा एक नंबरचा मानकरी लखन या बैलासोबत दिसू शकतो, कारण की सगळ्या महाराष्ट्राला माहीत आहे ही जोडी एकदा दोनदा पळाली आणि त्या त्या ठिकाणी त्यांनी गुलाल आणि एक नंबर घेतला आहे. क्वचितच एखादं मैदान असेल त्या मैदानामध्ये गाडी गटाला गेली असेल घरी, परंतु माहितीच आहे का सेगावला गटाला गेलेली घरी. परंतु असो चला, खेळामध्ये हार आणि जीत होत राहते, परंतु सगळ्यांचा लाडका देव बकासूर आणि लखन सज्ज झालेत 5 तारखेच्या मैदानासाठी. बकासूरचा पैरा कन्फर्म नाही आहे, उद्याच्याला व्हिडिओ येईल, बघूया सांगू कोणाचा पैरा बकासूरचा कोण असू शकतं ओरिजिनल पैरा, कारण की हा एक कसं होतंय बकासूरचा पैराचा अंदाज कुणी लावू शकत नाही, बाकीचे पैरे खरे असतील. 2 नंबरचा पैरा या बैलगाडा क्षेत्रामध्ये बिंजोडचा बादशाह असा हा राहुल पाटील अडवलीकर कल्याण यांचा मथुर 1001 आपल्याला पळताना दिसणार आहे शिरसवडीकरांच्या रायफल या बैलासोबत. आणि मागच्या वर्षी हीच जोडी त्या मैदानामध्ये पळाली होती आणि तिथं प्रथम क्रमांकाचा मान जो आहे त्या जोडीनेच पटकावला होता. बाळू ड्रायव्हर मांडवेकर हे गाडीवरती होते आणि बघूया आता काय कमाल करते ही जोडी किंवा अच्युत ड्रायव्हर असतील या गाडीवरती. खूप साऱ्या शुभेच्छा या पैऱ्यासाठी. 3 नंबरचा पैरा अमित शेठ पाटील यांचा घरचा साज. आता नक्कीच हिंदकेसरी मैदान म्हटलं की ओपनचं मैदान आहे, त्या मैदानामध्ये ओपनच्या मैदानामध्ये टॉपच्याच गाड्या असतात आणि नक्कीच हा चिमण्या सगळ्या महाराष्ट्राला माहीत आहे काय करामती आहे हा चिमण्या आपला. आणि नक्कीच घरचा साज वादळसुद्धा त्याच पद्धतीने पळतंय आणि नक्कीच बघूया चिमण्या वादळ ही जोडी काय करामत करते त्या मैदानामध्ये. बघूया, खूप साऱ्या शुभेच्छा चिमण्या आणि वादळला त्या मैदानासाठी. 4 नंबरचा पैरा घेऊन येतोय घरणिकीकरांचा राजा आणि मादळमुठीकरांचा शिकरा. आता शिकरा जो आहे मादळमुठीकरांचा सध्या फॉर्ममध्ये आहे, गुलालाचा बेताज बादशाह आहे. आणि नक्कीच घरणिकीकरांचा राजा सुद्धा तुम्ही बघितलं, खूप दिवस झाले गुलाल नाही, गुलाल मिळतोय परंतु टॉपच्या मैदानामध्ये गुलाल मिळणं झालं आहे. परंतु बघूया चला, आश्चर्याचा धक्का असेल या घरणिकीकरांचा राजाचा कमबॅक असेल, कारण की तो बैल सगळ्या महाराष्ट्राचा लाडका बैल आहे. गरिबाचा बैल असला तरी त्याला सगळीजणं चटणी भाकरीचा पहिलवानच असं ओळखतात. आणि बघूया, खूप साऱ्या शुभेच्छा घरणिकेकरांच्या राजाला आणि मादळमोठीकरांच्या शिखराला. 5 नंबरचा पैर आहे या पंचम हिंद केसरी अभिजित भैया पवार यांचा वेगाचा शेवट सर्जा आपल्याला पळताना दिसणार आहे वाटेगाव अंबरनाथकरांच्या बादलसोबत, कारण की ही जोडीच मोठ्या मैदानामध्ये पाहिजे एकत्र, कारण की सगळ्या महाराष्ट्राला माहिती आहे काय जोडी पळते हे. परंतु बघूया चला, पैऱ्या जर जमला तर 100% गुलाल असेल त्या मैदानामध्ये. खूप साऱ्या शुभेच्छा या सुद्धा जोडीला. 6 नंबरचा पैरा आहे, ही जोडी अपराजित जोडी आहे, क्वचितच गाडी फॉल होईल तरच ठीक आहे, नाही तर ही गाडी एक नंबर करतेच. असा हा कारुंडेकरांचा चिक्या आणि त्याच्यासोबत घोटकरांचं रॉकेट सर्जा आपल्याला पळताना दिसणार आहे. आणि नक्की ज्या गाडीवरती आपल्या बबलू चाचा किल्ले मच्छिंद्रगड किंवा सगळ्यांचे लाडके अटील ड्रायव्हर तामखाडा असतील या गाडीवरती. चिक्या आणि घोटचा सर्जा हा पैरा टॉपचा आहे.
7 नंबरचा पैरा महान भारत केसरी द्वारलीकरांचा हरण्या 722 आणि मानघरकरांचं वादळ आपल्याला पळताना दिसेल. आणि नक्कीच ही जोडी जेव्हा जेव्हा पळाली तेव्हा तेव्हा गोलालच मिळाला या जोडीनं आणि नक्कीच तीच जोडी पुन्हा एकदा सज्ज झाली त्या मैदानासाठी वडकीच्या हिंदकेसरीच्या. खूप साऱ्या शुभेच्छा. 8 नंबरचा पैरा आहे या बैलगाडा क्षेत्रामध्ये आता उगवते सितारे असे म्हणून म्हटले जाते असा हा गोविंदा आणि भोळाशंकरची जोडी त्या मैदानामध्ये दिसेल. बघूया काय करामत करते ती जोडी. खूप साऱ्या शुभेच्छा त्या सुद्धा जोडीला देतोय. 9 नंबरचा पैरा आहे शाकीर पठाण यांचा घरचा साज. खूप लोकांनी हिनवलं आणि नक्कीच शाकीर भाईचं कमबॅक सगळ्या महाराष्ट्राला पाहिजे, कारण की तुम्ही बघितलं जेव्हापासून हा बैलाची विक्री झाली तेव्हापासून काय गुलाल काय मिळाला नाही राजाला. कुछ मिळाला असेल एखादं मैदान, परंतु एक नंबर जो दबदबा होता शाकीरभाईंचा तो दबदबा काही दिसेना. आता सगळे म्हणतील की शेवटी पैशाला महत्त्व आहे, पैशाला महत्त्व नाही आहे बैलगाडा क्षेत्रामध्ये. असे करोडो संपत्ती असणारे या बैलगाडा क्षेत्रामध्ये खूप मोठे शेठ आहेत, परंतु त्यांचं नाव जे आहे त्या बैलामुळेच ओळखलं जातं. परंतु ते तुम्ही बघितलं राजाचं नाव, सम्राटचं नाव या शाकीर भाईंना त्यांच्या राजामुळेच ऐकायला मिळालं सगळ्या महाराष्ट्राला. परंतु असो कमबॅक असावा तर असाच असावा लागेल वडकीच्या मैदानामध्ये घरचा साथ दिसावा आपल्याला सगळ्यांना महाराष्ट्राला. खूप साऱ्या शुभेच्छा शाकीर पठाण यांच्या राजा आणि सम्राटला. 10 नंबरचा पैरा या बैलगाडा क्षेत्रामध्ये मोठ्या मैदानाचा मोठा वस्ताद रायफल 8181 आपल्याला पळताना दिसेल कळंबीकरांच्या शंभूसोबतच. मोठ्या मैदानात ही जोडी आता खूप दिवस झाले पळेल नाही, नक्कीच पळाली पाहिजे. हे होते 10 पैरे. तुम्हाला काय वाटतात, काय पैरा असेल तुम्ही कमेंट्समध्ये सांगा. आता सगळे म्हणणार हा गुलाल कुठनं भरून आलाय काय. आणि नक्कीच मी आज गेलेलो काय म्हसवड या ठिकाणी देवाला आज गेलेलो आणि देवाकडे एक प्रार्थना केली की मनामध्ये प्रार्थना केली की ज्यांचे ज्यांचे गोरगरिबांचे बैल असतील त्यांचे बैल कायम उजेडामध्ये येऊ देत. नक्कीच सगळ्यांचा लाडका बैल बकासूरसुद्धा कोणतंही मैदान असू द्या त्या मैदानामध्ये गुलालामध्ये राहू दे एवढीच इच्छा आहे. व्हिडिओ जर आवडला लाईक शेअर सबस्क्राईब करा. धन्यवाद.